नमस्कार मंडळी, तर एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये रव्याचे लाडू कसे बनवायचे याचा आपण आज रेसिपी बघणार आहोत. तर इथे घेतलेला आहे बारीक रवा, एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. जाडसर रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवूनही घेऊ शकता. त्यानंतर ना काय केलेलं आहे, कढाईमध्ये ना तूप टाकून घेतलं. त्यानंतर हा रवा कढाईमध्ये भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती हा भाजून घ्यायचा, जास्त लालसर करायचा नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल अशा प्रकारे रवा भाजून घ्यायचा आहे. जर तूप तुम्ही अधूनमधून वरतून टाकू शकता, कारण जसं लागेल तसं त्या पद्धतीने तूप टाकायचं आहे. आणि एकदम कमी साहित्यामध्ये, काही साहित्य नाही, रवा आपला आता इथे भाजत आलेला आहे. आणि एकदम हलकासा ब्राउनिश झाल्यावर आपला हा रवा काढून घ्यायचा आहे. जास्त लाल करायची गरज नाही आणि जास्त लाल केला तर ते रव्याचे लाडू पण कलर चेंज होतो आणि चांगले वाटत नाही, त्यामुळे थोडा हलकासाच भाजायचा आहे. त्यानंतर मी काय केलं, 1.5 वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आणि रवा हा 3 वाट्या आहे, त्यासाठी आपण इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तर बघू शकता रवा इथे भाजून तयार झालेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल यामध्ये खोबरं घालायचं तर खोबरंही घालू शकता. खोबऱ्यानेही रव्याचे लाडू खूप छान होतात, पण एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. त्यानंतर ना एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप हे गरम करून घ्यायचं आहे आणि एकदम डिटेलमध्ये रेसिपी मी दाखवलेली आहे, त्यामुळे गोंधळ न उडवता ही रेसिपी नक्की बनवून बघा. त्यानंतर एका कढाईमध्ये पाणी टाकून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये दूध टाकायचं आहे. त्यानंतर हे तूप आहे ना ते रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पिठी साखर टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे लाडू बनवायची. आणि इलायची पावडर पण होती, ती पण साखरेमध्येच टाकून घेतलेली आहे. इलायची पावडर जर इलायची जर टाकली तर वास एकदम भारी येतो लाडवांचा आणि छान लागतात, एकदम टेस्टी बनतात. तर इथे जसं लागेल तसं दूध टाकून घ्यायचं आहे. आणि साखर पण जशी हवी त्यानुसारच टाकायची आहे, एकखटी टाकून द्यायची नाही. आपला कितपत गोड हवं आहे त्यानुसार आपण साखर टाकू शकता. तुम्ही जास्त गोड खाणारे असाल तर साखर जास्त टाकली तरी पण चालतंय. सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम सोप्या पद्धतीने कधी गोड खाण्याची इच्छा झाली तर सहज बनता येईल आणि सहज होतील असे लाडू आहेत. तर सासूबाई पुण्याला आलेल्या होत्या, तर म्हटलं काहीतरी त्यांच्या हातची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, एकदम साधी आणि सिंपल सोपी. तर इथे बनवलेले आहे मस्त असे लाडू. तर आता त्या लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. जसं दूध लागेल तसंच टाकायचं आहे. जास्त दूध टाकलं तर ते पातळ होतील आणि लाडू रेलतील, त्यामुळे जास्त दूध टाकायचं नाही, जसं हवं आहे त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असे लाडू होतात, खूप छान लागतात टेस्टला. तर बघू शकता अशा प्रकारे लाडू बांधत आहेत. तर सगळे अशा प्रकारे मी आता सासूबाई बांधून घेणार आहेत, त्यानंतर मी पण काही बांधू लागणार आहे. तर सगळे लाडू अशा प्रकारे बांधून घ्यायचे आहेत. नंतर रवा सुकत असतो हवेने, त्यामुळं पुन्हा दुधाची गरज भासू शकते, त्यामुळे अधूनमधून दूध टाकायचं आहे थोडं थोडं. जास्त घट्ट जर झालं तर लाडू बनत नाहीत आणि लगेच उलतात मधून, त्यामुळे जसं दूध हवं आहे त्यानुसार तुम्ही दूध टाकू शकता वरून. आणि थोडेसे पातळ जरी झाले तर काही फरक पडत नाही, कारण ते हवेनंतर सुकणारच आहेत आणि एकदम मस्त असे लाडू तयार होणार आहेत. सगळे लाडू अशा प्रकारे बांधून घ्यायचे आहेत. किती सोपी पद्धत आहे, एकदम झटपट लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एक मी फोडून दाखवते. तर बघू शकता किती छान आणि सॉफ्ट असे लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत ना धन्यवाद.